नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज मी हा केक बनवलेला आहे, पण तो खूप दिवसांनी बनवला आहे. इतका व्यवस्थित नाही झाला, पण ठीक आहे, चला व्यवस्थित आहे. तर हा केक मी माझ्या मुलाच्या वाढदिवसासाठी बनवला होता. तो आता 18 वर्षाचा झालेला आहे. तर म्हटलं चला आता आपण घरीच केक बनवू. तर मी प्रत्येक वेळेस मुलांच्या वाढदिवसाला घरीच बनवूया. तर पहा, मी हा प्रीमिक्सचा केक बनवला आहे. तर केक मी अगोदरच शिजवून तो थंड करून घेतला होता. आता त्याला मी चाकूनी थोडा थोडा कट करून घेतला, नंतर त्याला धाग्याने कट करून घेतला. तर याचे मी 2 लेअर कट करून घेतले होते. तर वरचे 2 लेअर मी काढून घेतलेत आणि एका लेअरवर मी साखरेचं पाणी टाकून घेतले, नंतर चॉकलेट टाकून घेतले आणि आता क्रीम टाकून घेते. तर क्रीम पण मी अगोदरच फेटून फ्रीजमध्ये ठेवली होती. आता व्यवस्थित आता क्रीम मी त्यावरती लावून घेतली. तर दुसऱ्या लेअरला पण मी व्यवस्थित क्रीम लावून घेतली. आता हा मी तिसरा लेअर ठेवला आहे. आता त्यावरती व्यवस्थित क्रीम लावून घेते. आता सगळे आपल्याला खालून आणि वरती व्यवस्थित क्रीम लावून घ्यायची आहे. तर हा केक मी आता खूप दिवसांनी बनवते, त्याच्यामुळे इतका परफेक्ट असा केक बनला नव्हता, पण ठीक आहे, चला बाहेरच्यापेक्षा तर ठीक आहे. आपण घरी बनवला तर आपल्यालाही खूप छान वाटतं. हे आपल्या हाताने आपण बनवल्या याचा आनंद हा वेगळाच असतो. त्यासाठी म्हटलं चला खूप दिवसांनी का होईना पण आपण घरीच केक बनवूया. तर मी प्रत्येक बड्डेला मुलांच्या घरीच बनवत असते. तर म्हटलं चला आता घरीच हा केक बनवू. जेव्हा कोरोना चालू होता त्यावेळेस मी इतके केक बनवायचे. त्यावेळेस बनवून बनवून शेप पण खूप छान यायला लागले होते आणि सारखे बनवून बनवून मला केक पण व्यवस्थित छान जमायला लागले होते. तसे आत्ता पण जमतात ते, पण मी इतके बनवत नाही आता सध्या. जेव्हा बड्डे असतो, काही म्हणजे स्पेशल डे असला तरच मी बनवते. आणि त्यावेळेस मग कोरोनाच्या काळामध्ये केक बनवून मी ऑर्डर्स पण घ्यायचे. नंतर मधल्या काळामध्ये केक बनवणं सोडून दिलं. तर पहा, अशा प्रकारे मी फुलांची डिझाईन करून घेतली. तर फक्त आपल्याला पायपिंग बॅग लागते आणि एक नोझल लागतो. तर नोझल अनेक प्रकारचे भेटतात, वेगवेगळ्या फुलांचे भेटतात. म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या फुलं जर बनवायचे असले तर त्या प्रकारचे आपल्याला नोझल भेटतात. तर मी असे भरपूर नोझल घेतलेले आहेत आणि भरपूर केकचंही सामान घेतलेलं आहे, पण सध्या बनवणं कंटाळा करते, त्याच्यामुळे मी बनवत नाही. तर पहा, अशा प्रकारे आपली मस्त डिझाईन केकची झालेली आहे. आता त्यावरती थोडं थोडं चॉकलेट टाकून घेते. तर पहा, जिथे फुलं टाकले होते मी नोझलनी त्यावरती थोडं थोडं चॉकलेट टाकून घेते. चॉकलेट म्हणजे मुलांचं खूप आवडतं असते, त्यामुळे जितका होईल तितका वापर मी चॉकलेटचा करते. तर पहा, अशा प्रकारे चॉकलेट टाकून घेतले. तर मधला भाग मला थोडा खाली वाटत होता, आता त्यावरती पण मी चॉकलेट टाकून घेतले. नंतर खाण्याचे जे मणी असतात तेही मी त्यावरती टाकून घेतले. आणि नंतर संध्याकाळ झाली, मुलाला ओवाळून घेतलं आणि मग नंतर केक कापून त्याला केक भरवते. तर पाहू शकता, अशा प्रकारे आमचा बड्डे घरच्या घरीच आम्ही वाढदिवस केला होता आणि छान छान फोटो काढले.
तर अशा प्रकारे आमचा मुलाचा वाढदिवस केला. आणि फोटो काढताना आमच्या दीदीने अजिबात फोटो काढले नाही. तिला फोटो काढायला अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे तिने एक पण फोटो काढला नाही. आणि त्यानंतर आम्ही गेलो देवी आईच्या दर्शनासाठी. तर देवी आईचं दर्शन घेतलं, तिचा चेहरा पाहून इतकं मस्त वाटलं. तर मग आम्ही तिथे पण खूप छान छान फोटो काढले. तर त्यातले काही फोटो हे आहेत. तर अशा प्रकारे आम्ही केलेला साधा सिंपल वाढदिवस तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.